नमस्ते, मी technician Shubhangi. R R B A L पीच्या एक्झामसाठी जर तुम्ही जाणार असाल तर आर आर बीने कोणाकोणासाठी फ्री ट्रॅव्हल पासची सुविधा उपलब्ध करून दिली आहे, त्यासोबतच फ्री ट्रॅव्हल पास घेऊन तुम्ही कशा पद्धतीने प्रवास करणार आहात, city intimation घेऊन तुम्ही प्रवास करू शकता का, त्यासोबतच तुमचं तिकीट कशा पद्धतीने तुम्ही कन्फर्म करून घेणार आहात आणि कोणकोणत्या कॅटेगरीजसाठी ही फ्री ट्रॅव्हल पासची सुविधा आर आर बीने दिलेली आहे, या संदर्भात डिटेल्स माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि Technician Shubhangi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर R R B A L पीच्या एक्झाम्स जवळ आलेल्या आहेत. तुम्ही भारतीय रेल्वेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुमचं admit card तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. या ॲडमिट कार्डवर तुम्हाला city intimation समजणार आहे, म्हणजे कोणत्या सिटीमध्ये तुमची एक्झाम आहे तर एक्झाम सेंटर तुम्हाला सिटी सेंटर समजणार आहे. त्यासोबतच कोणत्या तारखेला तुमची एक्झाम आहे आणि कोणत्या वेळेला आहे, तर ही सर्व माहिती तुम्हाला ॲडमिट कार्डवरती समजणार आहे. त्यासोबतच तुम्हाला ॲडमिट कार्डवरती सिटी इंटिमेशनच्या खाली तुम्हाला फ्री ट्रॅव्हल पास चं तुम्हाला एक रकाना दिसेल. तर हा फ्री ट्रॅव्हल पास कोणाकोणासाठी आहे, तर ज्यांनी देखील फॉर्म भरत असताना कास्ट सर्टिफिकेट अपलोड केलेलं होतं, पण कोणी तर एस सी आणि एस टी कॅन्डिडेट, ज्यांनी एस सी आणि एस टी कॅन्डिडेट्सनी टिकमार्क केलेली होती की आम्ही S C S T candidates आहोत आणि आमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे, मग ते स्टेट गव्हर्नमेंटचं असू द्या किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचं असू द्या, त्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही तिथे कास्ट सर्टिफिकेट अपलोड केलेलं आहे, त्यांच्यासाठी आर आर बीने हा फ्री ट्रॅव्हल पास उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे तुम्ही हा पास घेऊन जो admit card आहे त्याच्यावरच हा तुम्हाला पासची सुविधा आहे, तो पास घेऊन तुम्ही डिरेक्टली प्रवास करू शकणार नाहीये, म्हणजे तुम्ही स्लीपर कोचमध्ये जाऊन तुम्हाला सीट तिथे मिळणार नाहीये. तर या हा पास घेऊन तुम्ही रिझर्वेशन करायला तुमच्या जे देखील जवळचं रेल्वे स्टेशन आहे जिथे सुपरफास्ट ट्रेन थांबतात, जिथे रिझर्वेशन विंडो असते, नॉर्मल तिकीट नाही, जिथे रिझर्वेशन विंडो असते त्या रेल्वे स्टेशनवर जाऊन तुम्ही हा फ्री पास आहे तो तुम्ही तिथे दाखवणार आहात आणि तुमचं रिझर्वेशन करून घेणार आहात. रिझर्वेशन करून घेण्यासाठी तुम्ही अगोदर तिथे विंडोला गेल्यानंतर तुम्ही एक फॉर्म तिथे भरून देणार आहात, जो देखील रिझर्वेशन करण्यासाठी जो तिथे फॉर्म मिळतो तो फॉर्म भरून द्यायचा आहे. स्लीपर बोगीसाठीचा तुम्ही कोणत्या ट्रेनमध्ये जाणार आहात त्या ट्रेनचं नाव नंबर टाकायचा आहे आणि कोणत्या तारखेला तुम्ही जाणार आहात. तर या फ्री पासमध्येच तुम्हाला तारीख दिलेली आहे. जर तुमची ता एक्झामची डेट जर सत्तावीस असेल तर त्याच्या अलीकडे चार दिवस तुम्हाला फ्लेक्झिबल वेळ दिलेली असते प्रवासासाठी की तुम्ही या या तारखेपासून चोवीस तारखेपासून वगैरे तुम्ही प्रवास करू शकता. व्हॅलिड डेट दिलेली असते चोवीस ते जर सत्तावीस तारखेला एक्झाम आहे तर पुढे तीस तारखेपर्यंत तुम्ही परतीचा प्रवास रिटर्न देखील करू शकता. म्हणजे रिझर्वेशन करताना तुम्ही जाण्याचा आणि येण्याचा दोन्हीही रिझर्वेशन करून घेऊ शकता. जी डेट दिलेली आहे तुमच्या फ्री पासमध्ये त्या त्याच डेटच्या अंतर्गत तुम्ही रिझर्वेशन करून घेऊ शकता. त्याच्या अगोदर जर चोवीस तारीख तिथे दिलेली आहे तर त्याच्या अगोदरच्या डेटला तुम्हाला फ्री पासची सुविधा मिळणार नाही आहे किंवा रिझर्वेशन फ्री ऑफ कॉस्ट मिळणार नाही आहे, कारण की या रिझर्वेशनला तुम्हाला पैसे द्यायचे नाही आहेत, तर फ्री ऑफ कॉस्ट हे रिझर्वेशन असणार आहे. आणि हे रिझर्वेशन तुम्ही घर बसल्या मोबाईलवर ऑनलाईन करू शकत नाही, तर प्रॉपर तुम्ही रिझर्वेशन विंडोला जाऊन तुम्ही तिथे फॉर्म भरून प्रॉपर असं तुम्ही रिझर्वेशन करून घेणार आहात. तर ते ए सी कोचसाठी नसणार आहे, तर फक्त स्लीपर कोचसाठी तुम्हाला हा फ्री पास दिलेला आहे आर आर बीने आणि यावर तुम्ही रिझर्वेशन करून तुमचं सीट कन्फर्म करून घेऊ शकता. तुम्ही कोणत्या ट्रेननी जाणार आहात त्या ट्रेनवर डिपेंड आहे, गाडी जास्त गर्दी असते, कमी गर्दी असते, तुम्हाला तिकीट कन्फर्म मिळणार की नाही. जर तुमचं सिटी सेंटर जर पुण्यापासून नागपूरला आहे तर मात्र तिथे गाडीच्यावर डिपेंड आहे की तुमचं गाडीला तुम्हाला सीट कन्फर्म स्लीपर बोगीमध्ये मिळणार की नाही. तर यामध्ये तुम्ही अगोदरच ज्या दिवशी तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घेणार आहात, भारतीय रेल्वेच्या ऑफिशियल वेबसाईटची लिंक ॲक्टिवेट झाली की तुमचं ॲडमिट कार्ड तुम्ही डाउनलोड करून घेतल्यानंतर लगेचच तुम्ही रिझर्वेशनसाठी जाऊ शकता. कारण की ज्या दिवशी आपल्याला प्रवास करायचा आहे त्या दिवशी मात्र आपलं रिझर्वेशन होत नाही, आपल्याला जनरल तिकीटच मिळतं. त्याच्या एक दिवस अगोदर देखील आपल्याला तत्काल रिझर्वेशन करून मिळतं. त्याच्यामुळे जर चार दिवस अगोदर तुमच्याकडे जर येत असेल ट्रॅव्हल करण्या प्रवास करण्या अगोदर चार दिवस अगोदर तुमच्याकडे ॲडमिट कार्ड उपलब्ध होत असेल तर मात्र तुम्ही लगेच जाऊन रिझर्वेशन स्लीपर बोगीसाठीचं स्लीपर कोचसाठी तुम्ही करून घेऊ शकता. आणि ही सुविधा फक्त एस सी आणि एस टी कॅन्डिडेटसाठी असणार आहे. O B C, E W S आणि जनरल अनरिझर्वड कॅटेगरीसाठी free of free pass travelling पासची सुविधा नसणार आहे. फक्त एस सी आणि एस टी कॅन्डिडेटसाठी ही सुविधा आहे. आणि तुम्ही रिझर्वेशन करून घेताना जर तुम्हाला वेटिंग तिकीट मिळालं, म्हणजे तुम्हाला सीट कन्फर्म मिळाली नाही, तर सीट कन्फर्म आहे की नाही हे पाहण्याची प्रोसेस काय, तर तुमच्या तिकिटावर पी एन आर नंबर असतो आणि त्या पी एन आर नंबर जर तुम्ही दोन तीन दिवसामध्ये रिझर्वेशन विंडोला जाऊन दिला तर तेव्हा तुम्हाला स्टेटस जे देखील रिझर्वेशन तुमच्या तिकिटाचे अपडेट्स आहेत, स्टेटस आहेत, ते तुम्हाला समजणार आहे. सीट कन्फर्म झाला आहे की नाही हे तुम्हाला त्या पी एन आर नंबरवरून तुम्हाला समजणार आहे. ज्या ठिकाणावरून गाडी निघते, म्हणजे गाडी सुटण्याच्या चार तास अगोदर चार्ट प्रिपेअर होतो आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचं तिकीट कन्फर्म झालं आहे की नाही हे मेसेजमध्ये देखील कळतं. तुम्हाला एस एम एस येतो, जर तुम्ही रिझर्वेशन केलेलं असेल तिथे तुमचा मोबाईल नंबर दिलेला असतो, त्याच्यामुळे एस एम एस येऊन तुमचं तिकीट कन्फर्म झालं असेल तर सीट नंबर तुम्हाला मिळून जातो. अशा प्रकारे तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही ट्रॅव्हल करू शकता एक्झाम सेंटरपर्यंत, एक्झाम सिटी सेंटरपर्यंत, आणि रिटर्नचा परतीचा प्रवास देखील तुम्ही त्या व्हॅलिड तारखांमध्ये करू शकता. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फ्री ट्रॅव्हलिंग पास कोणाकोणासाठी आर आर बीने दिला आहे, कशा पद्धतीने तुम्ही रिझर्वेशन करणार आहात, ऑनलाईन रिझर्वेशन करू शकता का, या संदर्भात डिटेल्स माहिती यामध्ये दिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कॉमेंट करून सांगा आणि Technician Shubhangi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलशी नक्की कनेक्ट राहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.